नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण स्पर्धा परीक्षांबाबत विविध विषयांवर लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तर याआधी आपण स्पर्धा परीक्षांची शॉर्ट व्हिडिओद्वारे यूट्यूबवर माहिती देत होतो, पण यापुढे आपण लाँग व्हिडिओद्वारे महत्त्वाचे विषय तसेच महत्त्वाचे प्रश्न व्हिडिओमार्फत घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपल्याकडे महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलाबाबत बेसिक पण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झाली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे व 4 प्रशासकीय विभाग होते. तर पुढची माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर इतके आहे. काही वेळा परीक्षांमध्ये महाराष्ट्राचे क्षेत्रफळसुद्धा विचारले गेलेले आहे, तर त्यासाठी लक्षात ठेवा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये हा तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये हा दुसरा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा, तर लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राची ही राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. तसेच भारताची आर्थिक राजधानीसुद्धा मुंबईच आहे. महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर आहे. महाराष्ट्राची सर्वांना राजधानी माहिती असेल, पण उपराजधानी ही नागपूर आहे. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्ह्याचे नाव गडचिरोली आहे. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा आहे त्याचे नाव गडचिरोली आहे. महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे हा सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडील जिल्हा नंदुरबार हा आहे. महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडे जिल्हा आहे त्याचं नाव नंदुरबार आहे. महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. महाराष्ट्राला संपूर्ण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. तर महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लागलेला आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लागलेला आहे.
महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. हा आहे पहिला पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्गला ओळखलं जातं. तर महाराष्ट्रातील औरंगाबाद हा दुसरा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर महाराष्ट्रातील औरंगाबाद हा दुसरा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर ही मित्रांनो महाराष्ट्राबाबत बेसिक माहिती आहे, जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने माहिती असायलाच पाहिजे. तर यापुढे आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्राची महत्त्वाची मानचिन्ह, ज्यामध्ये महाराष्ट्राचा राज्यप्राणी, महाराष्ट्राचं राज्यफूल, त्याला महाराष्ट्राची मानचिन्ह म्हणून ओळखतात. प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक राज्याची मानचिन्ह असतात, तशी महाराष्ट्राची पण काही मानचिन्हे आहेत. तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू खार हा आहे व त्याचे शास्त्रीय नाव काय? रॅटुफा इंडिका. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू खार आहे, त्याचे शास्त्रीय नाव रॅटुफा इंडिका आहे व हा प्राणी भीमाशंकरच्या अरण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. हा प्राणी पुण्यातील भीमाशंकरचे जे अभयारण्य आहे त्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो. तसेच महाराष्ट्राचे राज्यफूल हे जारूळ म्हणजे तामण, काही ठिकाणी त्याला तामण पण बोलतात. तर महाराष्ट्राचे राज्यफूल हे जारूळ म्हणजेच तामण, काही ठिकाणी त्याला मोठा बोंडारा असे सुद्धा म्हणतात. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आंबा हा आहे. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आंबा आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल हा आहे, म्हणजेच हिरवे कबूतर, हिरव्या रंगाचे कबूतर म्हणजेच हरियाल. तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल आहे. तसेच महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉन हे आहे. महाराष्ट्रातील राज्य फुलपाखरू हे ब्ल्यू मॉर्मॉन आहे. तसेच देशातील राज्य फुलपाखरू ठरवणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. हे मित्रांनो लक्षात ठेवा. देशामध्ये याआधी कोणीच राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले नव्हते, तर महाराष्ट्राने प्रथम ब्ल्यू मॉर्मॉन या फुलपाखराला राज्य फुलपाखरूचा दर्जा देऊन देशातील पहिले राज्य ठरले आहे, ज्याने राज्य फुलपाखराचा दर्जा दिला आहे. तर मित्रांनो, ही झाली महाराष्ट्राबाबत बेसिक माहिती, जी तुम्हाला असायलाच पाहिजे परीक्षेच्या दृष्टीने.
तर सध्या मित्रांनो तुर्तास इथेच थांबू. महाराष्ट्राच्या भूगोलाबद्दल अजून बरीच माहिती अशा प्रकारे किंवा प्रश्न उत्तरे स्वरूपात आपल्या चॅनलवर व्हिडिओ स्वरूपात मी टाकणार आहे. यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.